shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, 22 सप्टेंबरला घटस्थापना म्हणजे नवरात्र येत आहे आणि जे घट बसवतात त्यांच्यासाठी घटस्थापनेचं शुभ मुहूर्त, नैवेद्य, घटस्थापना कशी करावी, घट बसवताना मासिक पाळी आली तर कोणते नियम पाळावेत, कन्यापूजन कधी करावं, देवीची ओटी कधी भरावी, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. घटस्थापनेसाठी दोन शुभ मुहूर्त आहेत. जर तुम्हाला पहिल्या शुभ मुहूर्तावर घटस्थापना करणे जमलं नाही तर दुसऱ्या शुभ मुहूर्तावर घटस्थापना करावी. ज्या स्त्रिया घटस्थापना करत नसतील त्यांनी आपल्या घरात एखादा चौरंग मांडून त्या चौरंगावर आपल्या कुलस्वामिनीचा फोटो ठेवून अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. तर घटस्थापना करताना आपल्या देवघरातील कोणते देव घटस्थापनेच्या जागेवर ठेवावेत, ते कसे ठेवावेत, सुपारी मांडावी का, कलश मांडताना त्या कलशावर आंब्याची पाने ठेवायची की विड्याची पाने ठेवायची, कन्यापूजन कधी करावे, ही संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, नवरात्र म्हणजे आपल्यासाठी अगदी आनंदाचा व उत्साहाचा सण असतो. पण या नवरात्रीच्या 9 दिवसात देवी युद्ध करत असते. त्यासाठी आपण आपल्या घरात घट बसवत असतो आणि अखंड दिवा लावत असतो. चला तर मग सगळ्यात पहिले आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त पाहूया. 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजेपासून ते 8:30 वाजेपर्यंत घटस्थापना करण्यासाठी किंवा अखंड दिवा लावण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. जर तुम्हाला या वेळेत नाही जमलं तर नंतर अभिजित मुहूर्तावर घटस्थापना करू शकता. तर 22 सप्टेंबरला अभिजित मुहूर्त 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेत घटस्थापना व अखंड दिवा प्रज्वलित करू शकतो. घटस्थापनेचा दिवा हा दगडाचा किंवा पितळाचा असावा. शक्य झाल्यास दगडाचाच दिवा वापरावा. तर 22 सप्टेंबरला सकाळी आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर घटस्थापना करायची आहे. देवांची पूजा करण्याच्या आधी देवांना स्वच्छ पाण्याने अंघोळ घालायची आहे आणि नंतर दह्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना तुमच्या देवघरात जेवढे देव आहेत तेवढ्या देवांचा वेगवेगळा अभिषेक घालायचा आहे. म्हणजे एखादी ताम्हण घ्यायची आणि तिच्यात देवघरातील एक देवाची मूर्ती ठेवून तिच्यावर अभिषेक घालून झाल्यानंतर ते पाणी दुसऱ्या भांड्यात ओतून मग दुसऱ्या देवाला अभिषेक घालायचा आहे. लक्षात ठेवायचं की एखाद्या देवाच्या अंगावरचं पाणी दुसऱ्या देवाला लागू नये. असं करत सर्व देवांना अभिषेक घालून घ्यायचा आहे.
त्यानंतर पुन्हा पाणी टाकून देवांना स्वच्छ करायचं आहे. एखाद्या स्वच्छ कपड्याने देवांना स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. नवरात्र आहे म्हणून देव्हाऱ्यातील देव ठेवण्याचे कापड बदलून घ्यायचं आहे. हे कापड पिवळ्या किंवा लाल रंगाचंच असावं. नंतर सर्व देव देव्हाऱ्यात ठेवून देवांची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही देवांना लावायचा जो गंध वापरता, गणगोळी किंवा अष्टगंध सर्व देवांना लावून घ्यायचा आहे. देवीचे टाक असतील किंवा मूर्ती असेल त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर सर्व देवांना एक फूल अर्पण करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर धूप दीप दाखवून सर्व देवांची पूजा करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं की नवरात्र चालू झाली की या नवरात्रीच्या काळात या देवांना परत अंघोळ घालायची नाही. ज्यांच्याकडे गणपती नसेल त्यांनी घट बसवताना सुपारी मांडावी. घट हा नेहमी सुहासिनी स्त्रीनेच मांडला पाहिजे. तर आता आपण अखंड दिवा कसा लावावा ते बघणार आहोत. जो कोणी अखंड दिवा लावत असेल त्यांनी वरील जो शुभ मुहूर्त सांगितलेला आहे त्या शुभ मुहूर्तातच लावावा. अखंड दिवा लावताना देवघरातील देव्हाऱ्याच्या बाजूची जागा स्वच्छ करावी किंवा तुम्हाला जी जागा आवडते ती जागा स्वच्छ करावी. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग घ्यावं. त्यानंतर नवीन स्वच्छ लाल किंवा पिवळे रंगाचे वस्त्र टाकून घ्यावे. त्यानंतर तुमच्या देव्हाऱ्यातील कुलस्वामिनीचे टाक किंवा मूर्ती जो काही फोटो असेल ते या पाठावर किंवा चौरंगावर ठेवावे. अखंड दिवा लावताना दिव्याच्या खाली तांदळाची रास काढू शकता किंवा देवीच्या फोटोसमोर अष्टदल कमल काढू शकता. अष्टदल कमल हे देवीला अतिशय प्रिय आहे. ज्यांना हे काढता येत नसेल त्यांनी फक्त तांदूळ टाकून त्यांच्यावर दिवा ठेवला तरी चालेल. या दिव्यातील वात एवढी मोठी बनवायची आहे की ती जेणेकरून आपल्याला 10 दिवस टिकेल. म्हणजे ही वात 1 ते 1.5 फुटाची बनवायची आहे. ही कापसाची वात दिव्यात कशी ठेवायची? त्यासाठी एक पळसाची किंवा रामफळाची, सीताफळाची, कोणत्याही फळांच्या झाडाची काडी घ्यायची आणि त्या काडीला ही संपूर्ण वात गुंडाळून घ्यायची आहे, जेणेकरून जेव्हा दिव्यातील तेल कमी होईल तेव्हा ही वात जळत नाही, ती तशीच राहते. कारण आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो आणि ही वात दसरा येईपर्यंत व्यवस्थित पुरून जाते. दिव्यामध्ये दिवा भरून तेल टाकायचं आहे आणि 10 दिवस लागेल एवढं तेल बाजूला काढून ठेवायचं आणि या दिव्यामध्ये कापराची वडी टाकून ठेवायची आहे, जेणेकरून दिव्यातील वात सम होत नाही. घटस्थापना करताना मासिक पाळी असेल किंवा आधी किंवा नंतर येणार असेल तर काय करायचं?
ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली असेल आणि त्यांना घटस्थापना किंवा अखंड दिवा लावायचा असेल त्यांनी आपल्या बाजूच्या स्त्रीकडून किंवा आपल्या घरातील एखाद्या सुहासिनी स्त्रीकडून घटस्थापना किंवा अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. असं केलं तरी चालतं. देवीला मासिक धर्माच्या 4 दिवसानंतर हात लावला तरीही चालतो. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी व कशी भरावी? नवरात्रीमध्ये प्रत्येक स्त्रीने देवीची ओटी भरावी, कारण देवीची ओटी भरल्याने आपल्याला देवीकडून सुख समृद्धी, आयु, आरोग्य, धन संपत्ती मिळण्याचा आशीर्वाद मिळतो. नवरात्रीमध्ये देव्हाऱ्यातील जी कुलदेवता आहे तिची ओटी भरायची आहे. मग ही ओटी आपण 5व्या माळेपासून कधीही भरू शकतो. ज्यांना शक्य होईल त्यांनी 5व्या, 7व्या किंवा 9व्या माळेला भरावी. आणि सुहासिनी स्त्रियांना घरातील कुलदेवतेची ओटी तर भरायचीच भरायची आहे, पण आपण जिथे ज्या भागात राहतो त्या भागात जर एखाद्या देवीचे मंदिर असेल तर त्या देवीचीही ओटी आवर्जून भरायची आहे. ही देवीची ओटी तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसात कधीही भरू शकतात. या देवीच्या ओटीमध्ये आपण पीस, नारळ, गहू, 1 रुपयाचे नाणे किंवा 11 रुपये, सुहासिनीचं साहित्य हे सर्व ओटीत घ्यायचं आहे. कन्यापूजन कधी करावे? नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे हे अतिशय शुभ असते. त्यामुळे तुम्ही घरात घटस्थापना करो अथवा न करो, पण कन्यापूजन आवर्जून करायचं आहे. हे कन्यापूजन तुम्ही 5व्या माळेपासून कधीही सुरू करू शकता. शक्य झाल्यास 8व्या किंवा 9व्या माळेला करावे आणि ज्यांना काही अडचण असेल त्यांनी 5व्या माळेला केलं तरीही काही हरकत नाही. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीला 9 प्रकारचे फुलांचे हार किंवा माळा घालाव्यात. नवरात्रीमध्ये देवीला कुंकुमार्चन करावे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. नवरात्रीमध्ये शक्य होईल तेवढे देवीची आराधना व उपासना करावी. ज्यांना जमेल त्यांनी नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करावा. ज्यांना नाही जमणार त्यांनी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उठता बसता उपवास केला तरीही काही हरकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.